नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा एकोणीसावा दिवस. तर एकोणीसाव्या दिवशी कशी कंडिशन आहे पक्ष्यांची तुम्ही तुम्हाला मी दाखवतो. आणि एक काल आपला फार्म लिफ्टिंग झाला आहे, सुरू झाला आहे. एक पहिला दिवस आहे लिफ्टिंगचा, एक दोन ते तीन दिवस चालू शकतो. तर मी त्याचे व्हिडिओ यूट्यूब चॅनल टाकतोय आणि इंस्टाग्रामवर टाकतोय, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आवडल्यास लाईक करत जा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे फार्मविषयी थोडी माहिती सांगतो मी तुम्हाला आज एकोणीसावा दिवस आहे. तर तुम्ही ते बघू शकता इकडे. तर तुम्ही बघू शकता आजचा पक्षी. तर आता आपल्या पक्ष्यांना जवळजवळ एकोणीस दिवस कंप्लीट झाले. आपण रॅकिंग केली आहे खालची, तर अशा पद्धतीने रॅकिंग करतो आपण. एक उद्यापासून आपण मशीनच्या सहाय्याने रॅकिंग करणार आहे. इकडे इकडे तर तुम्ही एकदा पक्षी बघू शकता कशा पद्धतीनं करतात. पाणी वगैरे काढायची पक्षी पूर्ण फार्म मध्ये वगैरे पाणी नाही. लाईट बघू शकता, आता लाईट बंद करायची आहे, आपण केली नाही, ते दाखवायचं तुम्ही तुम्हाला. तर हा पक्षी मर बघू शकता, मर हा जो पक्षी मेलेला आहे तो पूर्ण हिट हिट मुळे मेलेला, हिट झाली पक्षाला जास्त. बघू शकता तुम्ही पोटामध्ये पाणी वगैरे असलं काही नाही, पूर्ण फक्त थोडा हिटी हिटमुळे जे आपलं हे झालंय, उष्णता वाढल्यामुळं. आता दोन दिवस खूप उष्णता होती, अचानक पाऊस आला काल. तर कसं होतं की हीट जर वाढली तर मर होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपले एक दोन एक दोन पक्षी मरतात या फार्मला. त्या फार्मचे लिफ्टिंग झाली आहे, लिफ्टिंग चालू आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ फुल टाकतो मी, कशा पद्धतीने लिफ्टिंग झाली, किती रिझल्ट येतो, काय येतो, तर तो व्हिडिओ बघा. चॅनल सबस्क्राईब करा आपला. आज रॅकिंग झाली, फील्ड टाकलेले आपण काल. काल एक आपण कसं करतोय की एक सकाळून दहा अकरा वाजता फील्ड टाकत असतो दररोजचं. तर दररोज दहा अकरा वाजता फीड टाकतो आणि सगळं काम वगैरे तर दहा अकरा वाजता करत असतो आपण टाइम काढून. आणि जर का जर शेवट शेवट पक्षी आला समजा तीस दिवसाच्या पुढे आपण सन नाईटला फीड टाकतो. कारण काय होतं की समजा फूड फीड त्या टायमापर्यंत संपलं पाहिजे, म्हणजे संध्याकाळ टू संध्याकाळ संपलं पाहिजे या हिशोबाने आपण टाकत असतो. तर आज जवळजवळ आपल्या फार्ममध्ये फक्त रॅकिंग करायचं काम असतंय, परत फीड टाकायचं आणि पाणी काढायचं, असे तीन काम असते. आणि राहिला हे छोटले भांड्याचा प्रश्न, तर हे छोटले भांडे आपण वीस दिवसानंतर काढून घेतो. आज एकोणीसावा दिवस आहे, उद्या विसावा दिवस आहे, तर वीस दिवस कंप्लीट होतील पक्षाला. त्याच्यानंतर आपण हे भांडे काढून घेणार आहे. तर तुम्हाला एकदा पक्षी दाखवतो मी.
तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही पक्षी आता पूर्ण हातावरती मावायला लागलाय, साईज वाढ राहिली. बघू शकता पाठीमागे शेपूट पण कमी आहे, म्हणजे साईज चांगली आहे. आपण जी साईज घेणार आहे उद्या विसाव्या दिवशी, तर त्याचा आपण तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर आपण जी आता आज काय मेडिसिन वापरणार आहे ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आहे. तर इकडे तर ही जी पावडर आहे ती आपण उद्यापासून वापरणार आहे. तर हिचं नाव आहे टायलोसिन पावडर. तर ही उद्यापासून आपण वापरणार आहे. तर त्याचा व्हिडिओ आपण आपला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे का कशा पद्धतीने त्याचं मिक्स करून वगैरे, तर किंवा आपण फुल व्हिडिओमध्ये पण टाकणार आहे. तर तुम्ही ते बघा आवर्जून की कशा पद्धतीनं ही पावडर मिक्स करून भांड्यामध्ये टाकली जाते. तर ही एक दोन ते तीन दिवस देतो आपण. ही कालपर्यंत जे औषध दिलं होतं त्याचं नाव नाव होतं आपलं लिव्हर टॉनिक म्हणून आपण औषध दिलं होतं कालपर्यंत. तर काल परवा दिवसपर्यंत, आणि काल जे होतं काल गॅप दिलता, आणि आज जे तर आज आपण ही पावडर वापरणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आपण थोडी थोडी करून माहिती सांगत असतो आणि पंचेचाळीस दिवसापर्यंत माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत चला. तर आजचं जे काम आहे सर्व काही काम झालेलं आहे. जास्त फार्ममध्ये काम नसतंय, तर जे प्रॅक्टिकली काम असतंय ते रॅकिंग वगैरे फीड टाकणं, ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे कशा पद्धतीने फीड टाकतो, पाणी कसं काढलं जातं. तर हे तुम्ही बघा. आणि आपल्याला जी जागा वाढायची आहे ती एकवीस दिवसानंतर एक कॉलम राहिले तेवढा आपण वाढवणार आहे पंधराशे पक्षासाठी. तर तुम्ही नक्की बघत चला व्हिडिओ. धन्यवाद.